शुक्रवार सकाळपासून मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणासाठी बसले. त्यानंतर मराठा आंदोलकांचे मुंबईमध्ये झालेले हाल, प्रशासनाकडून त्यांची केली जाणारी कोंडी याबाबत बरीच चर्चा झाली. पण यासोबतच मनोज जरांगे पाटलांचं आझाद मैदानावरचं उपोषण सुरू झाल्यापासून त्यांना भेटायला आलेल्या आमदार खासदारांची आणि त्यांनी केलेली वक्तव्य सुद्धा चर्चेत आली. विरोधी पक्षातल्या आमदार खासदारांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला भेट देऊन त्यांना पाठिंबा देणं साहजिक आहे. पण सत्ताधारी महायुतीचा भाग असलेल्याही अनेक आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यामुळे मराठा बांधवांसोबतच मनोज जरांगे पाटील यांना राज्यातल्या सत्ताधारी आमदारांचा मिळालेला पाठिंबा यामुळे वातावरण फिरतंय अशी चर्चा होण्यास सुरुवात झाली. पण मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरच्या आंदोलनाला आतापर्यंत कोणत्या कोणत्या आमदार खासदारांनी भेट दिली? आमदार खासदारांचा पाठिंबा मिळण्याचा अर्थ वातावरण फिरतंय का? ग्राउंड लेवलला याचा कसा परिणाम होऊ शकतो जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शुक्रवारी सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली. त्यानंतर काही वेळाने साधारण 11:45 वाजता बीडचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि माजलगावचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके मनोज जरांगेंच्या भेटीला आझाद मैदानावर पोहोचले. दोन्ही आमदारांनी जरांगेंची भेट घेत त्यांच्यासोबत चर्चा केली. यानंतर आमदार प्रकाश सोळंके म्हणाले की आता उपोषणाला सुरुवात झाली आहे, पण आम्ही कालपासूनच इथे आहोत. हा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही दादांच्या सोबत आहोत. सरकारला आम्ही बऱ्याच वेळा विनंती केली आहे. मागच्या 2 महिन्यांपासून आम्ही सरकारला सकारात्मक निर्णय घेण्यासाठी विनंती करतोय. सरकारने आता ठाम भूमिका घेण्याची वेळ आली. तर संदीप क्षीरसागर यांनी मनोज दादा फक्त एकाच समाजासाठी नाही तर ओबीसी समाजावरही जेव्हा अन्याय झाला तेव्हा सुद्धा ते रस्त्यावर उतरतात. जिल्ह्याच्या पातळीवर बघितलं तर माझं घर जाळण्यात आलं, स्थानिकचं राजकारण तिथं होतं, पण जेव्हा मनोज दादा भेटले तेव्हा म्हणाले काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे असं म्हणत त्यांनी मला विश्वास दिला असं विधान केलं. यानंतर काही वेळाने अहिल्यानगरचे शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके हे सुद्धा आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनस्थळी गेले आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. हा अनेक वर्षांचा लढा आहे, त्याला यश मिळालं पाहिजे ही भावना सगळ्या समाजाची आहे. सरकारला कुठलीच गोष्ट अवघड नाहीये, सरकार आताही निर्णय घेऊ शकतं. लवकर निर्णय घेऊन एक घाव दोन तुकडे सरकारने केले पाहिजे, पण सरकारला तसं करायचं नाहीये अशी भूमिका यावेळी त्यांनी मांडली. आता शरद पवार गटाच्या फक्त निलेश लंके यांनीच मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली असं नाही, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनीही आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगेची भेट घेतली. बीडचे खासदार बजरंग सोनावणेही आझाद मैदानावर पोहोचले होते. यावेळी त्यांनी वैयक्तिक मी बजरंग सोनावणे म्हणून या आंदोलनाला पहिल्यापासून पाठिंबा आहे, पुढेही माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत पाठिंबा या आंदोलनाला असेल, त्यामुळे आंदोलनाच्या बाबतीत शंका घेऊ नका. फक्त मनोज दादा सांगतात त्याप्रमाणे आंदोलन चालू राहिलं पाहिजे आणि मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी मी पहिल्यापासून दादांसोबत आहे आणि या आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा आहे असं विधान केलं. त्यानंतर धाराशिवचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर, धाराशिवचे आमदार कैलास पाटील, उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी आणि शरद पवार गटाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील या चौघांनी सोबत आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी हे चौघ नेते आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात बराच वेळ चर्चा झाली. ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील यांच्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनीही मनोज जरांगे यांची भेट घेतली. मी पहिल्या दिवसापासून मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून समाजाप्रती माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी इथे आलोय. जर सरकार सकारात्मक असलं असतं तर आंदोलन करायची पाळी आली नसती. मी माझ्या समाजासाठी इथं बसणार आहे, असं ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर म्हणाले. शुक्रवारीच परभणीचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय जाधव यांनीही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. समाजाचा विषय असल्यामुळे मराठा म्हणून आंदोलनाला आलोय. आता सुरुवात झाली, आगे आगे देखो होता है क्या. लोकशाही मार्गाने आंदोलन करून मागण्या मांडणं हा आमचा अधिकार आहे. सत्तेत असणाऱ्यांनी विरोधकांकडे बोट दाखवू नये. आम्ही जर सत्तेत असतो तर आमची बांधिलकी असती, असं म्हणत त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारला टोला लगावला. काही वेळानंतर अजित पवार गटाचे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. याआधी जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होण्याआधी आंदोलनाला पाठिंबा देण्यावरूनच लक्ष्मण हाके आणि विजयसिंह पंडित यांच्यात मोठा राडा झाला होता. पण त्यानंतरही विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. मी आंदोलक मनोज जरांगे दादा आणि सरकारचा दुवा म्हणून इथं आलोय, सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथं आलोय. या आंदोलनाला मी पाठिंबा देतोय, कारण गरजू मराठ्यांसाठी हे आंदोलन आहे. याबाबत अजित पवार सुद्धा सकारात्मक आहेत. ते उपमुख्यमंत्री म्हणून आपली भूमिका मांडतील, असं विजयसिंह पंडित यांनी स्पष्ट केलं. विजयसिंह पंडित यांच्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनीही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. तसंच नुकतेच विधान परिषदेतून निवृत्त झालेले विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही शुक्रवारी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसमधून 3 नेते जरांगे पाटलांच्या भेटीला आले, पण सत्ताधारी भाजपमधून एकाच नेत्यानं जरांगे पाटलांची आंदोलनस्थळी भेट घेतली, ते म्हणजे आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस. धस शुक्रवारी संध्याकाळी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी पोहोचले. त्यावेळी या दोघांमध्ये चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून लवकरात लवकर यावर तोडगा काढण्यात यावा यासाठी शनिवारी सकाळी आम्ही प्रकाशदादा सोळंके आणि इतर जे काही लोक आहेत त्यांच्यासोबत मिळून उपसमितीसमोर हा प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. याआधीही मनोजदादांच्या उपोषणात मध्यस्थी करण्याचं काम मी केलेलं होतं. आताही मध्यस्थी करून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे, असं धसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. एकीकडे या सगळ्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या आमदार खासदारांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, तर या पलीकडे जाऊनही काही आमदार खासदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला.
शनिवारी सकाळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी एक्सवर पोस्ट करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय. याआधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे वसमतचे आमदार राजू नवघरे हे सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी झाले होते. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात मराठा बांधवांसाठी त्यांनी अल्पोपहाराची व्यवस्था केल्याच्या बातम्याही आल्या होत्या. अजित पवारांच्याच राष्ट्रवादीच्या नाशिकच्या देवळालीच्या आमदार सरोज अहिरे यांनीही आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय. शुक्रवारी नाशिकहून मुंबईकडे जाणाऱ्या काही मराठा आंदोलकांची भेट घेत त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. एकंदरीतच अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत सत्तेत सहभागी असली तरी प्रकाश सोळंके, विजयसिंह पंडित आणि राजेश विटेकर या तिघांनी आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली. तर राष्ट्रवादीच्या जवळपास 3 ते 4 आमदारांनी आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या या भूमिकेमुळेच वातावरण फिरतंय का अशा चर्चा होताना दिसतायत. यामागचं कारण म्हणजे राष्ट्रवादीच्याच नेत्यांनी घेतलेली भेट, त्यांनी जाहीरपणे दिलेला पाठिंबा यातून महायुतीतच अंतर्गत दबावाचं राजकारण सुरू आहे का अशा चर्चा सुरू आहेत. एका बाजूला अजूनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेते आंदोलनापासून काहीसे अलिप्त राहताना दिसतायत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्या पक्षाचे नेते असतील यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनापासून सध्या काहीसं अंतर राखलंय. अशाच जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर करून अजित पवार याबद्दल सकारात्मक आहेत म्हणत अजित पवार गटानं वातावरणाचा अंदाज घेऊन दबावाचं राजकारण सुरू केलंय का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. सोबतच अजित पवार गटाच्या नेत्यांनी सत्तेत असून सुद्धा ही भूमिका लोकभावनेचा रेटा पाहून घेतल्याचीही चर्चा आहे. अर्थात महायुतीमधल्या एका पक्षाच्या नेत्यांनी जाहीरपणे दिलेला पाठिंबा बघता वातावरण फिरतंय का हा प्रश्न सध्या जोरदार चर्चेत आहे. सत्ताधारी नेत्यांनी घेतलेल्या जरांगे पाटील यांच्या भेटी बघता वातावरण खरंच फिरतंय का याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.